फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी प्रचंड निधी संकलन कार्यकर्त्यांच्या अलोट गर्दीत आमदार सुहास बाबर यांचा प्रचंड उत्साहाने वाढदिवस साजरा करण्यात आला आमदार बाबर यांनी केलेल्या आवाहनानुसार पूरग्रस्तांना देण्यासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला मोठा निधी जमा झाला असून शोभा ग्रामीण महोत्सवाला प्रचंड प्रतिसाद मिळालाय युवक नेते अमोल बाबर यांच्या संकल्पनेतून उभारलेल्या महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंच्या प्रदर्शनास व विक्रीस गेल्या दिवसात प्रचंड गर्दी झाली असून लाखोंची उलाढाल झाली आहे राज्य आणि राज्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आमदार सुहास चिंतन केले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर निलमताई गोरे पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर उद्योगमंत्री उदय सामंत विकास मंत्री, मंत। मंत्री जयकुमार गोरे खासदार विशाल पाटील माजी मंत्री बाळासाहेब पाटील आमदार अतुल भोसले आमदार रोहित आरार पाटील सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील माजी मंत्री जयंत पाटील माजी मंत्री विश्वजित कदम भाजपा नेत्या जयश्रीताई पाटील माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आमदार सत्यजित देशमुख आमदार अरुण लाड आमदार अभिजित पाटील आदींनी दूरध्वनीवरून आमदार बाबर यांना शुभेच्छा दिल्या तर समक्ष भेटून सांगली जिल्हा बँकेचे संचालक तानाजी पाटील संचालक महेंद्रा पलाड स्वामी शिक्षण संस्थेचे कुमार साळुंखे पैलवान चंद्रहार पाटील चंद्रभाऊ घोसले अनिलमा बाबर अमोल मोरे बाळासाहेब भोंडराव मुन्ना तांबोळी प्रदीप माने संजय यमगर बाळासो मोटे बंडूशेठ कातोरे राजेश नांगरे दत्तात्रय पंच पाटील अरविंद चव्हाण दत्तात्रय पाटील सुहासनाना शिंदे राजाभाऊ शिंदे गणपतराव भोसले बाळूबाबा शिंदे लाला बापू पाटील हनुमंत तात्या निकम सुनील दादा पाटील लक्ष्मण तात्या संजय मोहिते महेश घोरपडे मारुती पवार संजय विभूते बाळासाहेब जाधव धानाजी पाटील कृष्ण गायकवाड संजय भिंगारदेवे अमर शितोळे बापू चौथे विनोद गुळवणी तात्या कोरे धर्मेश पाटील विलासबापू पाटील मोहन, पाटिल, नाना पाटिल, अरुन मोहन, सर, पाटिल मोहन नाना पाटील प्रताप नाना पाटील अरुण खरमाटे मोहन मनखंडे सर आनंदराव पवार जिल्हा प्रमुख प्रदीप पाटील तालुका प्रमुख मोहन नाना पाटील यांनी आमदार सुहास बावर यांना शुभेच्छा दिल्या बातमी संकलन गजानन गायकवाड न्यूज विटा